श्रीपादराजम प्रपद्ये अध्याय श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान निर्माण होईल असं श्रीपाद, श्रीपाद, श्रीपाद प्रभूंनीच सांगितलं नाथ संप्रदायाप्रमाणे जीव चौसष्ट तंत्राचा उपयोग करून परमेश्वराशी तादात्म्य पावतो आणि आपला उद्धार करून घेतो नाथसंप्रदायाचे गुरु श्री दत्तात्रेय भगवानच आहेत आपणासमोर बसलेले श्रीपाद श्रीवल्लभ हे साक्षात दत्तात्रेयच आहेत बुद्धिबळाच्या पटावर चौसष्ट घरं असतात श्री महाविष्णू श्री महालक्ष्मी बरोबर वैकुंठ लोकात बुद्धिबळाचा डाव खेळतात याचा गुढार्थ असा की चौसष्ट योनीमध्ये असलेल्या निरनिराळ्या जीवांच्या जीवनकलापांचे कर्मफळ आणि त्यांच्या परिणामित क्रियांचे साक्षात दर्शन घेत त्यांच्या त्यांच्या कर्मफळांच्या आधारावर त्यांच्यावर अनुग्रह करतात दिव्य मानव होण्यासाठी आवश्यक योग्यता मानवाच्या आध्यात्मिक त्यांच्या उन्नतीचा वेग आधारित प्रत्येक जीवाची दिव्यात्मा होण्याची आकांक्षा असते या मार्गाने वाटचाल करण्यासाठी योग पद्धती मंत्र जप यज्ञ यागादी कर्म धर्मकार्य संपन्न करणं इत्यादी पद्धतींचा अवलंब करून शरीरातील आत्मज्योती प्रकाशमय करावी या प्रकाशावर नाडीशुद्धी अवलंबून असते नाडीशुद्धीच्या स्तरास अनुसरून मानवास निरनिराळ्या शारीरिक मानसिक आध्यात्मिक शक्तीची प्राप्ती होते त्या त्या शक्तींचा विकास झाला म्हणजे साधकानं केलेल्या धार्मिक कर्मांना अनुसरून त्यांना दैवानुग्रह प्राप्त होतो श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले शंकर भट्टा भविष्यात माझं महासंस्थान श्री पीठिकापुरातील माझ्या जन्मस्थानीच निर्माण होईल श्री पीठिकापूर श्यामलांबापूर आणि वायसपूर अग्रहार हे तिन्ही मिळून एक महानगर होईल माझ्या देवस्थानाचं दर्शन घेण्यास येणाऱ्या भक्तांची मुंग्यांप्रमाणे रीघ लागेल कलियुगात अनेक आश्चर्य घडतील वशिष्ठ महामुनीचा अंश घेऊन जन्माला आलेला एक साधक श्रीपाद श्रीवल्लभ संस्थानाचा पुजारी नेमला जाईल त्याच्याबरोबर मी किती दिव्य लीला करेन याचा अंतच नाही क्षणोक्षणी दिव्य लीला आणि दिव्य विनोद हे चालतच राहतील असं बोलून श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केलं ते पाहण्यास सहस्त्रावधी जन्मसुद्धा अपुरेच पडतील श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती उज्ज्वल भविष्य होण्यास श्रीपाद राजं प्रपते श्रीपाद राजम शरण प्रपते श्रीपादराजं शरणं प्रपते श्रीपादराजं शरणं प्रपते श्रीपादराजं शरणं प्रपते